छत्रपती शिवाजी महाराजांनी दख्खनवर परकीयांच्या जमिनीवरून होणाऱ्या हल्ल्यांना आपले गड किल्ल्यांचा व डोंगरदऱ्यांचा वापर करून गनिमी काव्याने परतवून लावले आणि मुघल, निजामशाही व आदिलशाही यांच्यावर आपला वचक बसवला. पण समुद्रामार्गे होणारी आक्रमणे महाराजांना थांबवायची होती, कारण पोर्तुगीज, इंग्रज, फ्रेंचांनी समुद्राच्या काही बंदरावर आपल्या वसाहती वसवल्या होत्या. पोर्तुगीज ग गोव्यावर तर इंग्रजांनी मुंबईकडील बरीचशी बंदरे काबीज केली होती. या दोन्ही परकीय सत्ता जमिनीवर व समुद्रावरही आपले वर्चस्व स्थापन करण्याचा प्रयत्न करत होत्या. तसं पोर्तुगीजांपेक्षाही महाराजांचे आता इंग्रजांकडे अधिक लक्ष होते. याची साक्ष म्हणजे खांदेरीची लढाई. मुंबईच्या जवळच फक्त अकरा मैलावर असलेली खांदेरी बेट ताब्यात घेऊन त्यावर किल्ला बांधण्याचा महाराजांनी उपक्रम केला. हे फार मोठे धाडसाचे काम होते. महाराजांनी कुलाब्या किल्ल्याजवळील खांदेरी व उंडेरी या दोन जवळच्या बेटावर आपले लक्ष केंद्रित केले. ही दोन्हीही बेटे मुंबई व जंजिऱ्याजवळील मोक्याच्या ठिकाणी होती. महाराजांच्या व्यापक राजकारणात याचा एक सोनेरी पान म्हणून उल्लेख करावाच लागेल. जंजिरापासून खांदेरी तीस मैलावर असल्याने सिद्दी व इंग्रज यांच्यामध्ये पाय रोवण्याचा प्रयत्न महाराजांनी केला. सोळाशे एकोणऐंशीमध्ये महाराजांनी खांदेरीवर किल्ला बांधण्यास सुरुवात केली. तसे मुंबई बंदरात येणाऱ्या प्रत्येक गलबत्त्यावर त्यांचे नियंत्रण घे येणार या कल्पनेने मुंबईकर व सुरतवरचे गडबडले. तेव्हा दौलत खान व मयांक भंडारी यांच्याकडे हे काम महाराजांनी सोपवले. तसे अलिबागजवळील थळ येथून बांधकामास लागणारे सर्व साहित्य पोहोचवण्याची व्यवस्था महाराजांनी त्यावेळी केली. परंतु इंग्रजांना हा किल्ला बांधणे मान्य नव्हते. तसं त्यांनी आपले रिवेंज जहाज तेथे नेऊन थळ ते खांदेरीपर्यंतचा पुरवठा बंद करण्यासाठी योजना आखली. रिवेंजला इंग्रजांनी खांदेरीपासून जरा लांबच ठेवण्याचा निर्णय घेतला. तसं मराठ्यांनी पण सावधगिरी म्हणून आपली छोटी गलबतं बंदरात उतरवली. तेव्हा इंग्रजांना मराठ मराठ्यांकडे असणारी छोटी जहाजे पकडणे फार कठीण होत होते. म्हणून इंग्रजांनी थॉर्पच्या नेतृत्वाखाली छोटी जहाजे पाठवून पुरवठा बंद करण्याचा प्रयत्न केला. तसं अठरा सप्टेंबर सोळाशे एकोणऐंशी रोजी रात्रीच्या वेळी खांदेरीवर इंग्रजांनी हल्ला केला. परंतु तो हल्ला मराठ्यांच्या छोट्या छोट्या जहाजांनी पळून लावला. त्यावेळी इंग्रजांनी सिद्दीला मदतीचा हात मागितला व सिद्दीच्या मदतीने किल्ल्याला वेढा देऊन छोट्या मोठ्या चकमकीत ते करू लागले. त्या चकमकीत किल्ल्याच्या चाललेल्या बांधकामाचे काही प्रमाणात नुकसान होत होते.
परंतु झालेले नुकसान मराठे एका रात्रीत भरून काढत होते. तसं कोणत्याही परिस्थितीत त्यांनी किल्ल्याचं बांधकाम बंद केलं नाही, पण इंग्रजांच्या आरमाराला त्यावेळी वेळोवेळी पळ काढावा लागला. इंग्रज आरमाराचा एक प्रमुख फ्रान्सिस थोर यांनी एकदम चाल करून खांदेरीवर उतरण्याचा प्रयत्न केला, पण खांदेरीवरून तोफगड आडल्या व थोर, ब्रॅडबरी व हेनरी वेल्थ असे तीन प्रमुख युरोपियन अंमलदार यात मारले गेले. ऑक्टोबरमध्ये इंग्रज पुन्हा चाल करून आले. महाराजांच्या आरमा आरमाराने तात्पुरती माघार घेतली, पण खांदेरी काही सोडली नाही. खरे तर मराठ्यांनी आपली जमिनीवरून लढतोय अशी इंग्रजांची चु दिशाभूल केली होती, पण त्यांचे बरेचसे सैन्य खांदेरीच्या किल्ल्यावरून लढत होते. शेवटी जानेवारी महिन्यात इंग्रजांशी मराठ्यांनी तह केला आणि खांदेरी किल्ला मराठ्यांच्या हातात आला. हा मराठ्यांचा समुद्रावरील सर्वात मोठा विजय होता. भारतीय किनाऱ्यावरील परकीय सत्तेच्या उच्चाटनाचा महाराजांनी आपल्या कारकिर्दीत किती चिकाटीने प्रयत्न केला याची साक्ष या घटनेतून मिळते. सिंधुदुर्ग किल्ला सोळाशे सदुसष्ट साली बांधला गेला, परंतु या किल्ल्याच्या वाट्याला लढाई मात्र कधीच आली नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.